लोकशाही दिनाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयातील तारणी सभागृहात आज नागरिकांच्या तक्रारींचे सुनावणी सत्र पार पडले. यावेळी अनेक गंभीर तक्रारी समोर आल्या. शिवाजी पाटील यांनी स्वतः जिवंत असतानाही त्यांच्या नावावर खोटा मृत्यू दाखला तयार करून जमीन विकण्यात आल्याची धक्कादायक तक्रार सादर केली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाईचे आदेश दिले आहेत. दरम्यान डॉक्टर संजय संदीप मोरे हे एकाच वेळी दोन ठिकाणी सावित्रीबाई फुले रुग्णालय आष्टी आणि जिल्हा शासकीय रुग्णालय कोल्हापूर येथे डॉक्टर म्हणून कार्यरत असल्याची माहिती अधिकार संघाच्या वतीने तक्रार करण्यात आली. हे नियमबाह्य असून याची चौकशी करून एका ठिकाणचा पगार थांबविण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अपर जिल्हाधिकारी शिंदे यांनी सांगितले की आचारसंहिता केव्हाही लागू होऊ शकते, त्यामुळे जिल्हा परिषद, महानगरपालिका, पोलीस, महसूल आणि आरोग्य विभागातील थकीत लोकशाही दिनातील अर्जांची तातडीने तपासणी करून त्यावर निर्णय घ्यावा. सामान्य जनतेला दिलासा देणे हे प्रशासनाचे कर्तव्य असल्याचे त्यांनी नमूद केले. या बैठकीला पोलीस प्रशासन, जिल्हा परिषद, महसूल आणि आरोग्य विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. विशेषतः जिल्हा परिषदेकडे सर्वाधिक प्रलंबित अर्ज असल्याने त्यांची लवकरात लवकर शहानिशा करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या.